नमस्कार मंडळी, काल मी तुम्हाला कांदा लसूण विरहित छोले दाखवले होते. काल आमच्याकडे शुक्रवारची श्रावणातली गौर बसली, त्यामुळे कांदा लसूण विरहित नैवेद्य होता आणि आज आमच्या गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात. तर आजसुद्धा मी कांदा लसूण विरहित ही पालकाची भाजी बनवलेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. ही भाजी बनवण्याकरता एक जुडी पालकाची घेतलेली आहे. पानं स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहेत. आता इथे मी अर्धी वाटी मूग डाळ घेतली होती आणि ती 1 तास पाण्यात भिजत ठेवली होती. मूग छान भिजलेले आहेत आणि आता ही आपण भाजी कांदा लसूण विरहित बनवत असल्यामुळे इथे मी 2 हिरव्या मिरच्या, 1 पेर आलं आणि 1 चमचा जिरं असं मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये भिजवलेली मूग डाळ घालायची आहे आणि एखाद 2 मिनटं ती छान परतून घ्यायची आहे. आता या पालकाच्या भाजीमध्ये आपण हिरवी मिरची वापरत असल्यामुळे मी लाल सुकी मिरची वापरलेली नाही आहे. तर इथे मी 1 चमचा आता लाल तिखट घातलेलं आहे आणि मगाशी जे मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे ते सगळं वाटण याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी चिरलेला सगळा पालक घातलेला आहे. पालक हा पटकन शिजतो, त्यामुळे साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. झटपट अशी ही पालकाची भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे, कारण कुठलीही पालेभाजी बनवताना आधी भाजीची क्वांटिटी खूप जास्त असते आणि परतल्यानंतर ती भाजी आकसते, त्यामुळे आधीच मीठ घातलं तर भाजी खारट होऊ शकते, म्हणून सगळ्यात शेवटी मीठ घातलेलं आहे. आता परत एकदा एखाद मिनटं ही भाजी मी छान परतून घेत आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त आणि झटपट होणारी अशी ही पालकाची भाजी तयार झालेली आहे. मुख्य म्हणजे ही भाजीसुद्धा मी कांदा लसूण विरहित बनवली असली तरीही ही पण खूप चवीला छान लागते. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.